इतिहासात प्रथमच आज सांस्कृतिक कार्यक्रम झाला. गंगाखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खूप सुंदर विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेत आपली मनोगते व्यक्त केली. अनेक देशभक्ती गीत, नृत्य व इतर सामाजिक संदेश देणारी नृत्य कलाविष्कार सादर करण्यात आले. त्याचबरोबर कार्यक्रमाचे विशेष आकर्षण जमिनीवरती भारत मातेची स्केच रांगोळी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा कुमार सिद्धार्थ विजयानंद घोबाळे, इयत्ता पहिली आणि महात्मा गांधीजी यांची वेशभूषा कुमार हर्षद मुंडकर यांनी साकारली होती. 1 ते 5 वर्गातील जेमतेम 20-21 विद्यार्थी संख्या लाजरी बुजरी. बऱ्याच प्रयत्नानंतर पोरं अशी मोकळी नाचली की ते पाहून डोळ्यांचं पारणं फिटलं, अशी लोकांची प्रतिक्रिया होती. शाळा रस्त्यावर असल्याने जाणारी येणारी दुसऱ्या गावची मंडळी देखील गाडी थांबवून कार्यक्रम पाहू लागली. हेच आमचं यश. मुख्याध्यापक श्री भोसले सर आणि मी दोघांनीच अगदी सगळीच भूमिका, ड्रेसिंग टू अँकरिंग आणि साऊंड सिस्टीम ऑपरेटिंग निभावताना मला दमछाक व्हावं लागलं. परंतु कार्यक्रम असा भन्नाट झाला, त्यामुळे शीण कधी गेला कळालंच नाही. परंतु आवर्जून अभिमानानं सांगावंसं वाटतं की हा इतका मोठा यशस्वी कार्यक्रम आदरणीय श्री संजयजी पैठणकर सर यांच्या अमूल्य अशा देणगीमुळे हे स्वप्न साकार झाले आहे. सरांच्या मदतीमुळेच आम्ही साऊंड बॉक्स आणि स्मार्ट अँड्रॉइड टीव्ही घेऊ शकतो, अन्यथा हा शाळेच्या इतिहासातील पहिला सांस्कृतिक कार्यक्रम पूर्ण होऊ शकला नसता. पैठणकर सर, आपण केलेली मदत ही खूप खूप मोठी आहे. सरजी श्री संजय पैठणकर हे मूळ मुंबईचे असून फक्त माझे फेसबुक आणि व्हॉट्सअप फ्रेंड आहेत आणि एकदाही भेटलो नाहीत. 2 ते 3 वेळा फोनवरती बोललो आहोत फक्त. त्यांनी माझे पेपरमधील लेख वाचून, व्हॉट्सअप गटातील शाळेच्या कामाच्या पोस्ट वाचून व माझे काम पाहून मदत केली आहे. पांगरेच्या तालुका गंगाखेड शाळेसाठी 25,000 रुपये रोख त्यांनी देणगी दिली असून यापूर्वी माझी जुनी शाळा जिंतूर या ठिकाणी असता त्यांनी रोख रक्कम 25,000 व 30,000 रुपयांचं शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना भेट दिले होते. अजून बरीच मदत त्यांनी केली आहे. मागील 5 ते 6 वर्षांपासून व्हॉट्सअप व फोनवरून संपर्कात आहोत. एकमेकांची ओळख नाही तरी हा सोशल मीडियाचा छान उपयोग आहे. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.